तर नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर घंटा दाबल्याशिवाय जाऊ नका. आज आपण आलो आहे खेकडी पकडायला. नदी आटली म्हणून. हाय शुभम भाऊ, सचिन भाऊ बाहेर आहे.
चलो चला, आता आपण पहिले खेकडी का जाऊ काय?
आपली पहिली खेकड भेटली आहे इथे, तिला उकरून काढू.
पहिली खेकडी दिसली. आता आपण पावडा मारतोय
हेमंत भाऊ, शुभम भाऊ,
ना खेकडी बांधतोय. इकडे कोपरा पाड पहिले, कोपरा काढ पहिले.
मेहनत बघा खेकडी काढण्याची.
बस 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 बस.
कुठं बसले?
ही बस ही काय, ही बा, ही बा, ही बा दिसली का? ही बा, ही काय
साईडला मी काढतो काढ ना, जाऊ बरं जमलं नाही. खेकड साईडला डोका पा किती वर.
ये भाऊ खेकड आली आहे. आपली पहिली शिकार भेटली यशस्वी फुल.
छोटी छोटी पण कामात बोनी.
बोनी
धुवून दिला.
ही
आपल्याला भेटली छोटी.
इडून दे बाजू इडून.
हा काढू.
हे सगळं काढ डायरेक्ट, हे सगळं काढ. मधी ये पण काढ डायरेक्ट. वरचं काढून टाक म्हणजे.
तुम्ही बघू शकता नदी आटली पुरेपूर, म्हणून खेकडी काढायचा नियोजन
थांब, उतरून गेला. थांब थांब.
भाऊ उकरत आहे.
लय मोठी वाटत मधी काय
हम्म जास्त खोलवर जायला लागते.
हात दिसत नाही त्याच्यात माझा
आहे का पण?
खाली लय वाट. अरे हातच तिथं जाऊन फेकलं वरती डायरेक्ट.
थांब बरं,
वरती वरती गेलं नाही ना खाली डायरेक्ट खाली काय खाली नाही घुसत ना.
जर उतर मी काढतो.
बघा एक खेकड काढण्यासाठी किती
दोन बिळ जाईल का?
कुठं वर खाली
मेहनत करावं लागते.
इकडे मारतो का?
कुठं साईडला.
कसं आहे पावडं मग? पिका व्हायला होत माहिती
हा ना,
भावांनो. तुम्ही आता सबस्क्राईब करा चॅनलला. काय काही मेहनत घेतली भाऊ. लगाव दम.
मिटाव गाम.
पाय बरं
भाऊ लईच मेहनत मध्ये हात घालतोय, पण भेटली पाहिजे.
नाही घुसत बारीक असं
कर म्हणतो आपल्या हाताला नागा लागलाय. तुम्ही बघू शकता खेकड तुटून निघू राहिली, चिखलातले फसली ती. अजून
हा
भेटू पुढं थांबा. बघू शकता तुम्ही, फार तुटून फुटून खेकड निघली आपली.
फायनली.
तिचे नागे नुंगे सगळे तुटून जायले. लय मध्ये चिखलात घुसेल. तू आपल्या बॅगेत आता हिचे नांगे काढू, बाकी पुढे भेटू आपण का.
हा भाऊ दुसऱ्या दुसऱ्या खेकड्यात दुसऱ्या बिळात
लय मोठी खेकडे भाऊ ही, लय मोठा बिळब होत मध्ये. काय काढली का? चला बाहेर या, बाहेर या, बाहेर या, इकडे या. तुम्ही बघू शकता काही मोठी.
बिग साईज
बिग साईजची भेटलेली.
खाली खाली सोड, खाली सोड,
सोड खाली,
खाली सोडून दे,
बघू शकता पळून जाईल.
सोड नाही सोड.
दे सोडून, काय नाही.
बघू शकता एवढी एवढा घाबरलेला होता तेव्हा भेटली.
मेहनत
ती काढ की
नको नको. खेकडी धरली आपण इतक्यात.
किती पावशेर झालं का?
ते ताकद लावते. हा पावसाचे असू शकतात.
हा पावसात बघू शकता आपण मादा आहे, मादा आहे बघू शकता.
काय भाऊ दाव मी दाव उलटी का? हम्म माझा पकडली पहिलीच भाऊ मोठी शिकार. खाली सोड बरं एकदा, तिला पाहू द्या एकदा.
सोड सोड.
Big size. चला पुढच्या राऊंडला चला आता आपण.
मेहनत.
याच्यात होती नाही का एवढ्या मध्ये, याच्यातून काढली आपण मोठी. तर पुढच्या वेळात जाऊ.
नांगे मोडून टाकलेली आहे. पिशवी बघू शकता, फाडून टाकेल,
पिशवी आपल्याकडे नाही, पिशवी म्हणून आपल्या काय बा.
जुगाड नदीतल्या नदीत जुगाड.
पिशवी फाडून टाकेल. हे पिशवीचा काय भरोसा नाही ठेवू शकत आम्ही, एवढी बिग साईजच्या खेकडीमुळं.
चला भेटू बाई. आता कोणची घ्यायची पुढली? टिकाव मॅन.
इकडे आता इकडे एक खेकडे इकडे राहते.
आलो आलो, चला घुसामध्ये.
हे पाय तिकडून जायले पाय,
पुढल्या खेकडीला आपण बंदोबस्त मध्ये चाललोय. बाईनी पुढली खेकड पाहिली.
पण उकरायला लागणार.
हा आहे का पण फिक्स?
एवढं बोंदर तोंड देईल का आपल्याला?
मग नाही का?
नाही येणार.
चला मग पुढची हो.
पुढं
लय मोठी बोंदाडी, आपला एवढा टाइम नाही का तो फोडायला. आपण पुढच्या राऊंडला जाऊ.
वाटते
चला आपण भेटू आता. धर
आहे आहे इथं फिक्स आहे.
आहे का इथं?
हम्म.
धरा धर तू.
चालू आहे बाई, इकडे बघतो आहे का बारीक आहे का मोठं येत नाही ना
तिच्यात बी आहे.
हा?
भाऊनी दुसरी पण धरली.
छोटीशी पकडली, छोटीशी. ते आपण आता मराळीला नाही का गळाला लावायला ठेवू एवढी साईज, म्हणजे आपले एका दोन काम होऊन जाते नाही का, त्याच्यामुळं हे आपण अशीच ठेवू.
ही मेहनत बघा खेकडे पकडायच्या मागं मेहनत बघू शकता खेकडी धरण्यासाठी.
जल्दी
तुम्ही बघू शकता भाऊने एवढी मेहनत केली, बिग साईज खेकड त्याच्यात, म्हणून भाऊ डायरेक्ट पाक पावडं मारून करतोय. शुभम भाऊने धरली, तिकडे जायचं आता पटकन.
पहाड एवढा मध्ये हात घालून बीत घालून भाऊ भेटली बा. एवढी एवढी बिळबाड आहे, कमरा एवढं गिळ आहे ते भेटली एवढी एवढी. कामातील गाळाला लावायला काय. चला तिकडे जाऊ, चला चलो. आपली बॅग आहे का पण?
भाऊची मेहनत.
हात लागते का मला सांगू?
उकर
कुठे लागतो?
भाऊ पण आलाय तिकडं, खेकड मोठी म्हणून.
थांब, हात घाल.
आहे.
बघू शकता, बघू शकता भाऊ पूर्ण आतमध्ये गेलाय
बाबा तरी नाही लागत ती.
काय
तरी खेकड लागत नाही.
तरी नाही. चला
पण बाळकडे
भाऊने पण ट्राय केली पण हात काही घुसत नाही.
उकरायची बोलतो
भाऊ आता लय मोठी खेकड आहे. भाऊ बोललाय पटकन या.
काय माहित आता.
प्रोसेस तर चालू आहे भाऊची.
बोलला मधी तू काय माहित असल्या पाल दगड किती काढायला काढली का? तो खोदा पाड निकला चुहा.
पाड निघाला. अरे यार, हे मेहनत वाया थोडी गेली नाही आहे, गळा लावण्यासारखं.
गँग सैना चालली आपली पुढं.
तुम्ही लाईक करा, शेअर करा, आपले लवकर एक हजार सबस्क्राईब होतील नाही का, तेवढं करून द्या फक्त.
भाऊ एवढं थंड पाणी आहे ना, फुल गारवा काय तरी भाऊ नदीत मेहनत भाऊ मेहनत चालू आहे. आपली YouTubeला सबस्क्रायबर कमी आहे, चॅनलला आले तर सनसेट बघू शकता तुम्ही, संध्याकाळचा नजारा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. सनसेट बघू शकता भाऊ. पब्लिक चालली नदीत, कोणीच नाही नदीत शिवाय आमच्या शिवाय. सनसेट मात्र खतरनाक आहे हो, बघू शकता तुम्ही काय.
या छोटे छोटे भेटते आपल्याला, याला काय करायचं, याला सोडून द्यायचं असं. चला जी ले अपनी जिंदगी मौज में, दुनिया हमारे खोज में.
तीन
आपल्या गेलं वातावरण पाहून घ्या. झणझणाट.
भाऊ नदीच्या कडाने चाललोय सांभाळून सटकाळी वाट.
मोटरीच्या साईडने जाऊ नका, पण डबल उतरून जाऊ ना, आंघोळ करायची तिकडे आंघोळ करून येऊ.
आजचा व्लॉग संपलाय.
समान.
आणि अरे पडलं खाली.
ए भाऊ खेकड पळू राहिली. तुम्ही बघू शकता काही काय याच्यातच एवढा वाल पकडलाय, खेकड चावली हाताला.
असा माल या खालच्या सोडून द्या.
काय काय खाऊन घेऊन काय
आता आपण यांची भुजून बिजून तुम्हाला दाखवून video पहा आता.
आता याच्यात बुजून टाकणार. आता काय करणार, आता बाजूनच टाक.
आपटा आलो मी लाकडं गोळा करून बरोबर.
आहे भरपूर मोठी साईज बघू शकता. आता भाऊ म्हणे बाजून टाका नाही का, आता बाजून टाकू आता याला.
भाऊ तयारी लागलाय लाकडं बिकडं गोळा करायला. बघू शकताय बा खेकड्यांनी नांगा लावला छोट्या. हेमंत भाऊ. असाच नवीन नवीन video साठी आम्हाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनलवर नवीन नवीन video येत जातील. तुम्ही बघू शकता भाऊ खेकडी धरताय तर लगेच इथं फेकला उड्या पळाला. बघू शकता भाऊ बिग साईज धरले आपण, तिचे नांगे बिंगे. तयारी चालू आहे भुजण्याची.
नाही तरी भाऊ म्हणतोय खायला, पण आता खायचे आता तर भाजले तर पाहिजे.
चला आता आपल्या दडीचा टाइम झालाय. खेकडी सगळ्या भुजून झाले. तिकडे भवडाई सुरू झालाय डायरेक्ट.
एक टेस्ट टेस्ट घेऊन बघू आपण. गरम आहे जास्त,
फोड फोड फोड. या हम्म खेकडीचा आवाज तुम्ही ऐकू शकता.
तुम्ही बघू शकता भाऊ प्रॉपर शिजले.
मी एक मोडतो.
ही यार ही सच्चा ही.
हॅलो मित्रांनो, तर आता मी ट्राय करतोय खेकडचा नांगा.
दे तू घे, तू घे ती.
एक नंबर युनिक
येऊ.
बघू शकता आपण एकदम प्रॉपर भाजलेलं आहे. आता टेस्टिंग घेऊ पाहू, भारी लागते. तुम्ही पण असे भाजून खाऊन बघ बघू शकता.
पाकडी कुठे आहे झाली? आता आपली बारी नाही का ट्राय करायची. एकदम मजेत भाऊ.
चला आता भेटू आता संध्याकाळी. एक आपण आता मासे पकडणार आहे. तर आता खाणे टाकलेले.
खाणं टाकलाय आपण, संध्याकाळी खेकडीला पण येणार आहे. बघत राहा आमच्या चॅनलला. नेक्स्ट video याच्यानंतरच सोडले जाईल. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
video पाहण्यासाठी.
हॅलो मित्रांनो, तर आमचे खेकडी वगैरे खाऊन झालेलं आहे. हे खूप माकलं होतं, त्यांनी आंघोळ विंघोळ झालेली आहे त्यांची. आता आम्ही येणार रात्री नऊ वाजता. नेक्स्ट ब्लॉग बघा. चला बाय बाय पब्लिक.
चलो.